श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार वीस या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध पौर्णिमा, बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक पंधरा सहा एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्त्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंनी चौदा एक एकोणीसशे शहाण्णव रोजी पुणे येथे दिलेला अनुग्रह. या आशीर्वादामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, अनेक अलौकिक व्यक्तिमत्व असलेले पुरुष जन्माला येऊन सुद्धा त्यांनी शिष्य परंपरा सुरू केलेली नाही. शिष्य परंपरा ही गुरुकडे आहे, याचा आपण सर्वांनी विचार करा. जर आपण धर्म आचरू शकलो नाही किंवा त्याची परंपरा चालवू शकलो नाही तर आपला मानव जन्म व्यर्थ गेला. प्रपंच हा दैवाने साध्य होतो आणि परमार्थ हा कृतीने करावा लागतो. परमार्थ हा जर कृतीने होऊ शकला तरच देवावर विश्वास आहे असं म्हटलं जाईल. आपल्याकडे जे कर्मकांड आलेलं आहे ते आपल्या वैदिक परंपरेमुळे आलेलं आहे. वैदिक परंपराच अशी सांगते की ज्यात काही नाही त्यात सगळं आहे. आणि ही परंपरा आपण लक्षात घेतली तर आपण जे कर्मकांड करतो ते चुकीचे नाही, ते बरोबर आहे. तेव्हा कर्मकांडावरही कोणी टीका करू नये, त्याची निंदा करू नये. ज्यात काही नाही त्यातच सर्व आहे, यासाठी मूळची परंपरा सांभाळा. एखाद्या झाडाचं बी घेतलं आणि ते फोडलं तर त्यात काहीही दिसत नाही, पण त्यातूनच त्या झाडाची निर्मिती होते, त्यातूनच महावृक्ष होतो. तेव्हा ज्यात काही नाही त्यातच सर्व आहे अशी भावना आपण जेव्हा ठेवायला लागतो, परमात्मा हा कधीही व्यक्त रूपाने दिसण्याची शक्यता नाही. तो फक्त भक्तांचा उद्धार करायच्या वेळी येईल. त्यांनी तसं वचनच दिले आहे की धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. याचा अर्थ असा आहे की अव्यक्तातून व्यक्त आणि व्यक्तातून पुन्हा अव्यक्त अशी ह्या परमात्म्याची स्थिती आहे. साक्षात्कारी पुरुषांची परंपरा निर्माण करण्याचं मूळ कारण हेच आहे. त्यांच्या मुखाने त्यांनी लोकांना सांगावं की तुम्ही हे असं आचरण करा म्हणजे तुम्ही दुःखापासून दूर राहाल.
काही काही ठिकाणी मानसिक विकृत्या पाहाव्यास सापडतात. हे काहीतरी ढोंग चाललं आहे, ही काहीतरी बुवाबाजी चालली आहे, देवधर्माच्या नावाखाली लोकांना लुबाडतात, तसं काही नाही. ही मानसिक विकृती आहे. याचा अर्थ असा नाही की जे टिंगल करतात, नावं ठेवतात, निंदा करतात त्यांना फार अफाट बुद्धिमत्ता आहे असं नाही, असं मला तरी वाटत नाही. हा मानसिक विकृतीचा परिणाम आहे. ज्याला डोळ्यांनी दिसत असून समजत नाही आणि सांगूनही ज्याला कळत नाही, ही मानसिक विकृती झाली आणि ती माणसाला येण्याची शक्यता असते. जसजशी तुम्ही लोकांची निंदा कराल, त्यांना त्रास द्याल, त्यांना लुबाडाल, तस तशी ही मानसिक विकृती वाढत जाते. पण अमृत हे असं पेय आहे की ते प्यायल्यावर कुठल्याही पेय पदार्थ प्यायचा राहत नाही. आता अमृत प्यायल्यानंतर सोडा वॉटर पिणाऱ्यांना मूर्ख म्हटल्याशिवाय पर्याय नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. मी ज्या अर्थी पुढे सांगतो आहे की धर्मरक्षण कसं होईल, आपली वेदविद्या संवर्धन कशी होईल, याचाच आपण विचार करायचा आहे. प्रत्येक वेदाला
महावाक्य आहे.
ऋग्वेदात ब्रह्मानंद ब्रह्म हे महावाक्य आहे. शुक्ल यजुर्वेदाचे अहम ब्रह्मास्मी हे महावाक्य आहे. सामवेदाचे तत्वमसी हे वाक्य आहे.
आणि अथर्ववेदाचे अयम आत्मा ब्रह्म हे वाक्य आहे.
याचा अर्थ हे पुरुष आहेत. वेद हे पुरुष मानले जातात आणि त्यामुळे त्यातून ती महावाक्य निर्माण झाली आणि त्यांच्या या अध्यात्म प्रचारातून नाना प्रकारच्या पुरुषांचे जन्म होतात. समुद्रमंथन काय करू शकते मला सांगा. समुद्रमंथनातून जी चौदा रत्न बाहेर पडली ती चौदा रत्न काय दर्शवतात? अहो, पाण्यातूनच निर्मिती झाली असा नाही का त्याचा अर्थ होत? ज्यात काही नाही असं वाटतं त्यातूनच ही निर्मिती झाली आणि ती निर्मिती करण्याची शक्ती फक्त परमात्म्यात आहे. तेव्हा तुम्ही सर्वजण जास्तीत जास्त श्रद्धावान कसे राहाल? प्रत्यक्ष धर्म आचरता आला नाही तरी जिथे धर्म आचरला जातो त्याला जेवढे सहाय्य करता येईल तेवढे तुम्ही लोक सहाय्य करा. जास्तीत जास्त चांगलं कसं वागता येईल? आपल्या मनात शंका कशा येणार नाहीत?
कारण श्रद्धा नसेल तर मनुष्याला जगणं फार अवघड आहे.
पुष्कळ असे लोक सांगत असतात की आता विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे की आता धर्माची काय गरज आहे. त्वम ज्ञानमयो विज्ञानमयोसी. ज्ञान आणि अध्यात्म किंवा विज्ञान हे सर्व एकच आहे. विज्ञान हे सुद्धा भगवंताचंच रूप आहे. विज्ञान समजायला लागलं म्हणजे काय होतं? अंधारातलं उजेडात येतं, जे अंधारात होतं ते प्रकाशात आलं की त्याला विज्ञान म्हणतात. बाकी विज्ञान याचा याच्यापेक्षा काही वेगळा अर्थ असेल असे मला वाटत नाही.
मनुष्याला निर्मिती करता येत नाही, निर्मितीत बदल करता येतो आणि त्याला विज्ञान मानलं जातं. तर हे अध्यात्म हे भगवंताचं रूप आहे. आपल्या शरीराला सुद्धा अध्यात्म म्हणण्याची पद्धत आहे. शरीर हे अध्यात्मच दर्शवतं. आपल्या ठिकाणी कोणाचा वास आहे याचा शोध घेणं याला अध्यात्म म्हणतात. हे अध्यात्म गुरूंच्या सानिध्याशिवाय लाभत नाही.
ज्याच्या ठिकाणी याचा स्रोत आहे अशा अनेक व्यक्ती या भारतात आहेत. ज्याला ज्या ज्या ठिकाणी त्याचा लाभ घेता येईल त्याने तो अवश्य घ्यावा.
त्याच्या दर्शनातच सर्व असतं. पुष्कळ लोकांना हे समजत नाही, त्यांना सांगूनही कळत नाही. प्रत्येकजण येतो तो गाराणे घेऊन येतो, आम्हाला असं पाहिजे, आम्हाला तसं पाहिजे. आम्ही जास्तीत जास्त आशीर्वाद देऊन त्यात बदल करू शकतो. आमचा अधिकार आशीर्वाद देण्याचा आहे, त्याबरोबरच क्षमा करण्याचाही अधिकार आहे. आपण जे साष्टांग नमस्कार घालता ते तुम्ही क्षमा मागितलेले असते. आम्ही आशीर्वादही देतो आणि क्षमाही करतो. त्याचबरोबर तुमचं चांगलं चिंतण्याची जबाबदारीही आमच्यावर असते. यातच सगळं आलं. प्रत्येकाला वाटतं आम्हाला काहीतरी जप सांगावा, आम्हाला पोथी वाचायला सांगावी, त्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या जीवनात किती मिळवू शकणार मला सांगा. तुम्ही प्रपंच करणारी माणसं आहात. तुम्ही तुमच्या जीवनात जास्त मिळवू शकणार नाही. आम्ही आशीर्वादाच्या रूपाने पाठीशी उभा राहतो आणि तो आशीर्वाद तुम्ही जेव्हा स्वीकाराल तेव्हा तो आशीर्वाद तुमचं कायम रक्षण करेल. तेव्हा मोठे श्रद्धावान राहा. कोणाची निंदा करू नका, कोणाला नाव ठेवू नका. ज्या ज्या वेळेला तुम्ही लोकांच्या दारात भिक्षेला जाल त्यावेळी त्यांनी नाही म्हणून सांगितलं तर तुम्ही रागावू नका, बोलू नका. भिक्षा मागणं हे आपलं कामच आहे. हल्ली काय झालंय, धर्माला राजाश्रय नसल्यामुळे भिक्षा मागण्याशिवाय पर्याय नाही आणि हे काम तर झालंच पाहिजे. लोकांना नीट समजावून सांगा, व्यवहार हा असा आहे की पावती दिली की तो पैसा देवस्थानमध्ये जमा होतो, त्यातून हे मोठं कार्य उभं राहतं. हे कार्य लवकरात लवकर उभं राहावं अशी माझी देवाजवळ प्रार्थना आहे. तुम्हा सर्व लोकांची श्रद्धा बघून मी अगदी थक्क झालो. लोकांनी येऊन आशीर्वाद घेतलेले आहेत, दर्शन घेतलेलं आहे. हा अनुभव मला मुंबईत सुद्धा आला. असंख्य लोकांनी भेट घेतली, कुठेही वर्तमानपत्रात दिलेलं नाही, कुठेही जाहिरात दिलेली नाही. मग ह्या गोष्टी घडतात कशा? घडत नाहीत. ही शक्ती असल्याशिवाय होऊ शकत नाही. कर्णोपकरणी होणं हे सुद्धा शक्तीचंच लक्षण आहे. त्यांनी त्याला बोध करायचा, त्यांनी ह्याला बोध करायचा, अशा तऱ्हेने ही शक्ती काम करते. मी मघाच विचारलं की तुम्ही वर्तमानपत्रात जाहीर केलं का, तर म्हणाले आम्ही मुळीच जाहीर केलं नाही. मग हे असंख्य लोक कसे येतात? त्यांनी फक्त असा हात केला आणि गुपचूप बसले. तेव्हा शक्ती काम करत राहील, दिवसेंदिवस असंच वाढत राहील. दिवसेंदिवस धर्माचा प्रचार करीत राहणं हे आपलं कामच आहे. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.